दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील मडवी, वसार.
कुठून? वसरगाव. मला वाटतं आज आपल्याच गावची मुलाखत होते, चॅनल पण आपल्याच गावचा.
हो हो
आज एक चांगला गुलाल घेतलेला आहे या देसाईच्या मैदानामध्ये.
हो.
आजचा नियोजन कसं काय झाला, कुठली गाडी पळवली
आजचा नियोजन म्हणजे टायगरची गाडी होती आज, पण नियोजन चांगला झाला आज.
आज? गाडी कुठली पळवली म्हणजे घरचीच?
आपली घरचीच गाडी पळवतो जास्त.
बैलांची नावं सांगा ना.
याचं नाव शूटर आणि त्याचं नाव सुंदर.
सुंदर. मला वाटतं शूटरची मुलाखत मी एक वर्षापूर्वी घेतलेली, तेव्हा पण भरपूर सारी गुलाला मला वाटतं आदतमध्ये घेतलेली.
उसाटण्याच्या मैदानात. हो.
आता किती दाती झाले तो?
आता दुसरा आहे.
दुसरा झाले.
हा, त्या सुंदर.
आणि त्याचं नाव काय? सुंदर. सुंदर किती दाती आहे?
साधा ते.
सहा दाती. म्हणजे हीच गाडी पलते का?
हीच आपली घरचीच गाडी जास्त असतं.
आणि काय किती गुलाल झाले त्या गाडीची?
आत्ता गुलाल या सीझनला झाले पाच झाले.
पाच झाली.
हा, चालू सीझनचे पाच झाले, त्यातून दुसरे तीन पडले.
म्हणजे चालू सीझनची पाच गुलाल. आणि म्हणजे आठ गाड्या पलवल्या.
आठ गाड्या झाल्या.
आठ गाड्या मध मधल्या म्हणजे पाच गुलाला झाली.
हो.
ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला?
ड्रायव्हर आपला घरचाच आवी ड्रायव्हर.
आवी ड्रायव्हर.
हा.
कुठेतरी आपल्या गावाची एक शान बनले आवी ड्रायव्हर.
हो
काय सांगशील, नेहमी तोच गाडी पलवतो का?
हो, आपली ही गाडी तोच पळवतो हमेशा, त्याच्याच हातात गाडी जास्त पळते.
चांगल्या चांगल्या गाड्या तो पळवतो.
चांगल्या गाड्या पलवतो. शूटरबद्दल अजून माहिती दे ना.
शूटरबद्दल म्हणजे आदातमध्ये ना त्यांनी मागच्या वर्षी एकही गाडी सोडली नव्हती त्यांनी. जेवढी गाडी असेल समोर तेवढ्या गा पळणार तो.
थोडं यावर्षी बिमारीच्या मुळे थोडा कमजोर झाला.
याच्या थोडा आजारी पडला, दोन शर्ती झाल्या, गुलाल झाले, त्याच्यानंतर आजारी पडला, मग त्याच्यानंतर तीन गुलाल पडली, मग त्याच्यानंतर आता दुसरा गुलाल झाला परत.
पडली. कुठ
मागच्या वेळेस खेळी हे आतमध्ये पळतो उजवीला, तो पब्लिकला आहे.
कुठल्या साईडनं पलतोय तो? आतून. आणि सुंदर प पब्लिकला पलतोय.
हा,
आणि मला वाटतं शूटरसोबत अजून एक दुसरा एक आदत वासरू होता गुड्ड्या, त्याचा काय झाला?
तो गुड्ड्या. हा, त्याचा आज पडली गाडी.
पडली गाडी का?
हा,
म्हणजे दोन्ही बै तीन बैल आहेत दावणीला.
तीन बैल आहेत.
आणि कुठेतरी मला वाटतं मैदानामध्ये नाव पण घेतात आपल्या वसार गावाचा.
हो, ते तर अभिमान वाटतो थोडासा गावाचं नाव घेतल्यावर.
काय सांगशील? म्हणजे मला वाटतं ना आपल्या वसार गावाची सर्वात आधी कोणाची बैला होती ते आपले धोंडू शंकर साळुंके.
हो हो
आज ते आपल्या या क्षेत्रामध्ये नाही, पण त्यांची मुलं त्यांचा वारसा चालवतात आणि त्यांच्या पावलोपावली आपल्या गावामध्ये भरपूर सारी बैला घडल्यात.
हो बर हो.
आणि आता बघतो तुम्ही पण आपल्या गाडा मला आता किती वर्षापासून तुम्ही हा नाद करता?
हा, कमीत कमी आमचे काका होते तेव्हापासून चालू आहे.
गणपत गणपत कालू मडवी.
म्हणजे आपले धोंडू बाबा होते त्यांच्या बरोबरच,
हा हा, त्यांच्या बरोबर
हा हा, त्यांच्या त्यांच्यासोबतच.
पण आपल्या गावामध्ये फेमस बैला बोलून त्यांची होते. तुम्हाला काही माहिती आहे का त्यांच्या आठवणीची बैला?
हो, त्यां हो त्यांचे आहेत ना, त्याचे
आहे ना. होता हरण्या होता, अजून अं, टोकावडे होता.
टोकाऱ्या म्हणून होता,
पिंट्या बैल म्हणजे आता पण त्यांची ना दावण चालू आहे.
पिंट्या होता. हो,
चालू आहे चालू.
या याचा शूटरचा आणि सुंदरच्या गाडीचा म्हणजे किती या गाडीची किती गोलाला झाली प्रॉपर?
आता या सीझनला कमीत कमी सहा सात झाली गुलाला
नाही म्हणजे आतापर्यंत म्हणजे गा
आतापर्यंत
आतापर्यंतची भरपूर झाली. मागच्या वर्षी तर फक्त दोन गाड्या पडल्या पूर्ण सीझन मध्ये, हीच
हीच गाडी पळवली.
मागच्या वर्षी
गाडी.
पायऱ्यांच्या मागण्या येत असतील,
हा येतात, पण आम्ही जास्त करून घरचीच गाडी हाकतो.
पायऱ्यांच्या मागण्या तर येतात, पण आम्ही असं करून स्वतःचीच गाडी पळवतो.
स्वतःचीच गाडी पळवतो.
हा, स्वतःच्या गाडीला कसा जास्त वेग लागतो आणि समोरचा कसा कधी यो कमी पळतो कधी तो, मग त्याच्यात बैलांचे मिलन जमत नाही.
बरोबर बरोबर आहे. कुठेतरी म्हणजे कोणावर चुका नको करायला.
हा, चुका नको व्हायला, मग त्याच्यामुळे आपली स्वतःची
बरोबर आहे.
घरची जास्त.
घरचीच गाडी जास्त पळवतो आम्ही.
मग दोन गाड्या तुमच्या गुलालाच्या पडल्या तर काय शिकले त्याच्यामधून?
त्याच्यावर भरपूर काही शिकलो. आता मागेच सव्वीस जानेवारीला इथंच याच मैदानात गाडी पडली, हीच गाडी होती.
हीच गाडी होती.
समोरचा एक बैल हाच होता, एक दुसरा होता आणि तीच गाडी आज मारली.
आणि आज त्यांच्याशी झाली.
तेव्हा म्हणजे अं, तेव्हा आम्हाला अं, सुंदरचा दुसरा पेहरा होता अं, तोंडरेवाल्यांचा.
तेव्हा आमची नाही म्हणजे हा सुंदरला बैल त्यांची बॅनरवर जमलेली, आपला लपून बैल होता, आपला बैल लपून होता, तेही बॅनरवर त्यांची जमलेली आणि त्यांच्याकडे तो चिचपारवाल्यांचा निघाला.
आज आम्ही घरची गाडी जमून अं,
म्हणजे कुठेतरी आज एक तुम तुमचं जी गाडी झालेली होती आज तुम्ही त्यांच्यावरनं मात केली आणि गुलाल मिळवला,
आज खूप वाट चांगलं वाटतंय.
हो नक्कीच.
आनंद वाटतोय. अ, काय सांगाल, कसं बघता या जोडीचं भविष्य?
जोडीचं भविष्य म्हणजे जर घरची गाडी पळाली ना तर आम्ही शंभर टक्के म्हणजे नव्याण्णव टक्के गुलालातच आहे स्वतःच्या गाडीमध्ये आहे.
गुलालातच आहे. अ, या आपल्या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये आपण काय शिकला, काय सांगाल?
बैलगाडा क्षेत्रामध्ये आता शिकायचं झालं तर भरपूर काही शिकण्यासारखं आहे, घेण्यासारखं पण भरपूर आहे.
बरोबर आहे. आणि काही असं आवर्जून म्हणजे आधारस्तंभ म्हणून कोणाची नावं घेणार तुम्ही, काय बोलाल?
आधारस्तंभ म्हणून आमचे ते काका होते तेच त्यांच्याच, हा ते गणपत कालू मडवी, हा
त्यांचा काय नाव होतं त्यांचं? गणपत कालू मडवी.
त्यांच्या नावानेच पळवतो.
त्यांच्या नावानेच गाडी पलते आणि दीपमाला देवराज मडवी या दोन नावाने गाडी पलते ही.
कुठेतरी एक भूषण चक्रेश्वर म्हणजे आपल्या गावचे होऊन गेले.
हा हो.
हो,
अ, बरोबर आहे. एक चांगला गुलाल घेतला, अभिनंदन तुम्हाला. आणि किती जणांचा ग्रुप येता तुम्ही तिकडनं बैल घेऊन?
आता इथे कमीत कमी आम्ही दहा बारा जणांचा ग्रुप असतो.
बरोबर आहे,
तरी अजून आले नाही.
अजून आता काही जॉबच्या मुळे काही येत नाही.
बरोबर. म्हणजे काम करून जा,
सुट्टी भेटेल, हा
का सुट्टी भेटेल
नाद करावा.
सुट्टी भेटेल.
तसं ॲडजस्ट. आता हा आमचा प्रणय वाहिले सुट्टीचं काम काढून आला, ॲडजस्ट करून आता आला तो.
बरोबर आहे.
आज अं, रोहन फुलोरेचे बर्थडे, त्याच्या नावाने आज.
त्याच्या वाढदिवसानिमित्त आज गाडी झाली आपली.
म्हणजे आज वाढदिवसाच्या निमित्ताने गुलाल मिळवला आपल्या जोडीने.
हो
बरोबर आहे. असाच गुलाल घेत राहा आणि नेहमी आपल्या गावाचं नाव असा उंचावत राहा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
ओके, धन्यवाद.